विषय इतकाच, बच्चू कडू सरकारची पूर्णपणे जिरवतात आणि एवढं करूनही लोकसभेला अडून पाहतात. गोड बोलून बच्चू कडूंचा शिंदे फडणवीसांनी केसाने गळा कापला. कडू त्याचा बदला तरी घेणारच ना. अमरावती मागणं म्हणजे नवनीत राणांना डिवचणं, त्यात अप्रत्यक्षपणे भाजप टार्गेट होतंय. शिंदे फडणवीसांना बच्चू कडूंचं म्हणणं ऐकावं लागेल, नाहीतर बच्चू कडू यांना गोत्यात आणतील. नेमकं गळ्याला ऐका. बच्चू कडूंना मंत्रिपद दिलं नाही. बच्चू कडूंना ठाकरेंपासून वेगळं करून फडणवीसांनी शिंदेसोबत आणलं. मंत्रिपद दिलं जाईल असं आश्वासन दिलं. साखर झोपेमध्ये यांना स्वप्न पडू लागली होती की हा बंगला भेटेल, हे खातं भेटेल, पण बच्चू कडूंच्या पदरी निराशाच पडली. मंत्रिमंडळ विस्तार पुढचा झालाच नाही आणि या सगळ्या घडामोडी बघता एकंदरीत बच्चू कडूंचा केसाने गळा कापला गेला अशी चर्चा सुरू झाली आणि त्यामुळेच त्या दिवसापासून आतापर्यंत बच्चू कडू प्रत्येक मुद्द्याला विशेषतः भाजपला अडूनच बघतायत. आता राणांचाच विषय घ्या. लोकसभा निवडणूक, अमरावती मतदारसंघ आणि उमेदवारी या सगळ्या घडामोडींमध्ये लोकसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर आहे. अशातच युतीतील महत्त्वाचा घटक पक्ष असलेल्या प्रहारने लोकसभेसाठी काही जागांवर दावा केला. यामध्ये अमरावती या लोकसभा मतदारसंघावर प्रहारने दावा केला. अमरावतीची जागा आम्ही मागणार आहोत असं बच्चू कडूंनी म्हटलंय. अमरावतीमधून नवनीत राणा या खासदार आहेत, अशातही तुम्ही अमरावतीच्या जागेवर दावा करणार आहात का असा प्रश्न विचारण्यात आला. तेव्हा नवनीत राणा यांनी आमच्या तिकिटावर निवडणूक लढवावी असं बच्चू कडू यांनी म्हटलंय. पण काही जरी झालं तरी अमरावतीची जागा मात्र आम्हीच घेऊ असं म्हणून बच्चू कडूंनी अप्रत्यक्षपणे भाजपाला टार्गेट केलंय. आता नवनीत राणा या भाजपाच्या इशाऱ्यावर चालतात, म्हणजेच थोडक्यात काय तर त्यांच्या भाजपाच्या वेलविशर म्हणून सुद्धा नवनीत राणांकडे पाहिलं जातं, रवी राणांकडे पाहिलं जातं. आणि मग या घडामोडी एकंदरीत बघितल्या तर जर अमरावतीची जागा बच्चू कडूच मागतायत त्या गोष्टीवरून ते काही झालं तरी मागे हटणार नाही, कारण इकडे त्यांना मंत्रिपदही दिलेलं नाहीये आणि जे आश्वासन किंवा जे मुद्द्यांवरून त्यांना गोड बोलून पक्षामध्ये घेतलं होतं, शिंदेसोबत आणलं होतं, ते मुद्देही पूर्ण झालेले नाहीये आणि त्यामुळे बच्चू कडू अप्रत्यक्षपणे पुन्हा एकदा फडणवीसांना टार्गेट करतायत. शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवरून सुद्धा बच्चू कडू उठसूट सरकारला आणि विशेषतः भाजपाला खडेबोल सुनावतात. या सगळ्या घडामोडी बघितल्या तर बच्चू कडूंनी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो सांगितला. जोपर्यंत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत तोपर्यंतच आम्ही महायुतीतील घटक आहोत. ज्या दिवशी शिंदेकडे मुख्यमंत्रीपद नसेल त्या दिवसापासून आम्हाला वेगळे निर्णय घ्यावे लागतील, आम्ही कुणाही सोबत जाऊ शकतो, अशा शब्दामध्ये बच्चू कडूंनी पुन्हा एकदा आपल्याला ठाकरे आणि पवार किंवा इन शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर महाविकास आघाडीमध्ये जाण्याचे दरवाजे खुले असल्याचं म्हटलं. त्यामुळे बच्चू कडूंचं जर म्हणणं ऐकलं नाही तर बच्चू कडू कधी आणि केव्हाही एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना गोत्यात आणू शकतात इतकंच दिसतंय. तुम्हाला काय वाटतंय, बच्चू कडूंना आता उशिरा जाग आलेली आहे का? बच्चू कडूंनी महाविकास आघाडीमध्ये परतलं पाहिजे का? कमेंट करायला विसरू नका आणि हा मुद्दा आणि विषय आवडला असेल तर जास्तीत जास्त जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.